नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे Grace sunshine vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय उपयुक्त अशा किचनसाठी तीस टिप्स पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. किचनसाठी प्रभावी तीस टिप्स मराठीमध्ये अतिशय उपयुक्त टिप्स. पहिली टिप आहे, स्वयंपाकघरात रोज स्वच्छता करणे हे सुव्यवस्थेचे पहिले पाऊल आहे. दररोज शेवटी सिंक, गॅस स्टोव्ह आणि काउंटर टॉप पुसून घ्यावे. टिप नंबर दोन, किचनमध्ये जास्तीचे नाही हा नियम पाळा. अनावश्यक भांडी, उपकरणे किंवा डबे ठेवू नये. टिप नंबर तीन, समान प्रकारची सामग्री एकत्र ठेवा. उदाहरणार्थ, सर्व मसाले एकाच रॅकमध्ये, सर्व डाळी एका भागात ठेवा. टिप नंबर चार, डबे लेबल करून ठेवा. डाळी, मसाले, पीठ, साखर इत्यादी वस्तूंवर स्पष्ट असे लेबल लावा, जेणेकरून पटकन ओळखता येईल. टिप नंबर पाच, ट्रान्सपरंट म्हणजेच पारदर्शक डबे वापरा. यामुळे आत काय आहे ते सहज कळते आणि वेळही वाचतो. टिप नंबर सहा, डब्यांचा आकार स्टँडर्ड ठेवा. एकाच प्रकारचे डबे वापरल्याने स्टोरेज अधिक नीट दिसते आणि जागाही कमी लागते. टिप नंबर सात, रोज वापराच्या वस्तू डोळ्यासमोर ठेवा. कमी वापराच्या वस्तू वरच्या कपाटात किंवा मागील बाजूस ठेवा. टिप नंबर आठ, ओव्हरहेड कपाटात वजनदार वस्तू ठेवू नका. यामुळे अपघाताची शक्यता कमी होते. टिप नंबर नऊ, फोल्डेबल किंवा स्टॅकिंग शेल्फ वापरा. छोटे किचन असल्यास यामुळे जागा वाढते. टिप नंबर दहा, भांड्याची गटवारी करा. तवा, कुकर, कढाया, लहान वाडगे वेगवेगळ्या भागात ठेवा. टिप नंबर अकरा, भांड्यांची ठेवण एकसंध करा. मोठ्या भांड्यात लहान भांडी ठेवून जागा वाचवा. टिप नंबर बारा, गॅस शेजारी नेहमी लागणारी मसाले ठेवण्याची सोय करा. त्यामुळे तुमची वेळही वाचेल. टिप नंबर तेरा, स्वयंपाक करताना आवश्यक वस्तू सहज पोहोचण्याजोग्या ठिकाणी ठेवा. पुढील टिप आहे चौदा, किचनमधील इलेक्ट्रिक उपकरणांना त्यांच्या जागा ठरवा, जसे की टोस्टर, मिक्सर, ग्राइंडरसाठी वेगळे कोपरे ठेवा. टीप नंबर पंधरा, साप्ताहिक डी क्लटरिंग करा. आठवड्यातून एकदा किचन स्कॅन करून नको असलेली सामग्री काढून टाका. टीप नंबर सोळा, वायनल शेल्फ लायनर वापरा कपाट कपाटात ड्रॉवर्समध्ये, यामुळे स्वच्छता राखता येते. टीप नंबर सतरा, ड्रॉवर ऑर्गनायझर वापरा. चमचे, काटे, चाकू इत्यादीसाठी वेगळी जागा मिळते. टीप नंबर अठरा, फ्रीजमध्ये गटवारी करा. भाज्या, फळे, शिजवलेले अन्न, दूध, दही वेगवेगळ्या ट्रेमध्ये ठेवा. टीप नंबर एकोणीस, फ्रीजमध्ये तारीख टाकलेली स्टिकी नोट्स लावा. अन्न खराब होण्याआधीच वापरता येईल. पुढची टीप आहे वीस, प्रत्येक वस्तू वापरून झाल्यावर मूळ ठिकाणीच परत ठेवा. ही सवय अंगवळणी घालवणे आवश्यक आहे. टीप नंबर एकवीस, तुरटी, साबण, स्क्रब यांना स्वतंत्र स्टँड ठेवा. स्वच्छता वस्तू भांड्यांपासून दूर ठेवा. टीप नंबर बावीस, डस्टबिन नेहमी झाकण असलेली ठेवा आणि रोज रिकामा करा. टीप नंबर तेवीस, नॉनव्हेज, अंडी इत्यादी पदार्थांसाठी वेगळे चाकू, पातेले ठेवा. स्वच्छतेसाठी आवश्यक आहे. टीप नंबर चोवीस, दर महिन्याला मसाल्यांचे डबे आणि शेल्फ पुसून घ्या. टीप नंबर पंचवीस, बाहेरून आणलेली धान्य आधी उन्हात वाळवून मग डब्यात भरा. यामुळे कीड लागणार नाही. पुढची टीप आहे सव्वीस, खालील कपाटात फायर एक्झिस्टिंगशर ठेवणे फायद्याचे असते. टीप नंबर सत्तावीस, डोर हँगिंग शेल्फ किंवा हुक्स लावा. कपडे झाऱ्यांसाठी उपयोगी होते. टीप नंबर अठ्ठावीस, स्वयंपाक करताना वापरलेल्या भांड्यांना एकाच बाजूला जमा करा. नंतर एकत्र धुणे सोपे जाते. टीप नंबर एकोणतीस, किचन टॉवेल वगळता कोणतीही वस्त्र पदार्थांच्या जवळ ठेवू नका.
शेवटची टीप आहे टीप नंबर तीस, प्रत्येक गोष्टीसाठी एक जागेचा नियम ठेवा, म्हणजे किचन गोंधळात पडत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या किचन टिप्स कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर ग्रेस सनशाईन ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.